हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सावीची होणार ग्रँड एंट्री, तेही वाजत गाजत रथामधून. हो मित्रांनो, आता सावी करणार मुजुमदारांच्या घरामध्ये कडक लक्ष्मी म्हणून एंट्री. तर आता सावीची वरात निघालेली असते, तेही रथामधून. रिया, रीना, पराग हेही तिच्या आनंदामध्ये सहभागी असतात, तर ते खूपच नाचत असतात. सावीचा डान्सही खूपच कडकबाज असतो. तर आता मुजुमदारांचे तर चेहऱ्यावरचे रंगच उडालेले आहेत. तर आता सावी काय करेल हे पाहण्यासाठी व्हिडिओला पूर्ण पहा. मुजुमदार फॅमिलीला माहिती असतं की आता सावी या घरामध्ये पुन्हा कधीच येणार नाहीये. पण हे आता काय करत आहे सावी पुन्हा मुजुमदारांच्या घरामध्ये गृहप्रवेश. तर आता रीना व पराग सावीला रथामधून तिच्या हाताला धरून खाली उतरवतात व तिघेही आता पुन्हा डान्स करायला लागतात. सावी आता मुजुमदारांच्या पुढे येऊन उभी राहते. तर धैर्य तिला म्हणतो की हा का तम तमाशा लावलेला आहे तू? सावी आता रडणारी सावी नसते, तर ती एक कडक लक्ष्मी म्हणून घरात गृहप्रवेश करणारी सावी असते. तर सावी म्हणते, हा तमाशा मी नाही, तुम्ही लावलेला आहे. धैर्य आता चकितच होतो. सावी म्हणते, हा तमाशा नाही, तुमच्या बायकोची वरात आहे. तर धैर्य सावीला म्हणतो की तू विसरलीस का, तुला या घरामधून मी धक्के देऊन बाहेर काढलं होतं. तर आता सावी म्हणते, तुम्हाला कधीही वाटेल तेव्हा तुम्ही घराबाहेर मला काढाल, पण आता असं होणार नाही. मला तर आता सर्वांचे चेहरे माहीत झालेले असतात, असं सावी धैर्याला म्हणत असते. तेवढ्यातच पराग तिला एक सेल्फी स्टिक देऊन त्याला एक मोबाईल जोडलेला असतो व आता सावी व्हिडिओ काढायला सुरुवात करते. व आता सावी बोलू लागते की माझ्या लग्नाला पाच महिने पूर्ण झालेले आहेत, तर मी माझ्या परिवाराला, माझ्या कुटुंबाला एक सरप्राईज दिलेलं आहे. तर आता ती असे बोलत सर्वांचे धजिया उडत असते. पहिला नंबर तर धैर्य मुजुमदारचा घेते व एक एक करून सर्वांची धजिया उडत असते. तर आता सावी तर ती आता दामिनीला तर निनंदी हाच शब्द वापरते. तर आता स दामिनी तर च खूपच चकित झालेली असते.
आता ती सर्वांना आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये सर्वांना कव्हर करत असते. दामिनीला सावी तर चांगलाच धडा शिकवते, तर धैर्यला इकडं खूपच राग येतो. तेवढ्यात सावी भास्करचीही ओळख करून देते. खरं म्हणायचं तर ना या घराला घरपण म्हणजे नीता वहिनी, अवंती वहिनी यांच्यामुळेच आहे. आर्यचीही ती ओळख करून देते. आता दयाजवळ येते. दया मामाचा तर चेहराच पडलेला असतो. आता सावी इराकडे येते व बोलते, मी तुला तुझ्या लग्नासाठी खूपच चांगलं स्थळ शोधणार आहे आणि लवकरच तुला या घरातून हकलून देणार आहे, असं इराला सावी स्पष्टपणे सांगत असते. तर आता सावीचा गृहप्रवेश घरामध्ये होतो. रीना तिचं औक्षण करते व पराग व ते सर्वजण तिच्या स्वागताची तयारी करत असतात. सावी तिचे स्वागत तीच करते व आतमध्ये लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश करते. आता मुजुमदार फॅमिलीही आतमध्ये येते. धैर्य तिच्यावरती तर खूपच चिडलेला असतो. धैर्य म्हणतो, आमच्या घरामधून निघून जा. तर सावी म्हणते, मी तुमच्या लग्नाची बायको आहे धैर्य, असं कसं जमेल? तर आता सावी म्हणते, मी तुम्हाला उखाणा घेतला नाही म्हणून राग आलाय का? तर अच्छा ठीक आहे, मीही उखाणा घेते, ऐका मग. सावी उखाण्याला सुरुवात करते. विश्वासाच्या नात्यावरती जुळली होती गाठ, पण स्वार्थापायी तुम्ही त्या नात्याची लावली वाट, असा सावी उखाणा घेते. सावीचा उखाणा ऐकून तर सर्वजण चकित झालेले असतात. आता सावी धैर्यला त्यांना म्हणते, मी का जरा थोडीशी घराबाहेर गेले तुम्हाला तर नजरच लागली. सावी आता रीना सावीचा हा कॉन्फिडन्स पाहून तर नीता व अवि अवंती खूपच खुश असतात. आता सावी चक्क रीनाकडून डिवोर्स पेपर घेऊन त्या औक्षण केलेल्या निरंजनावरती ठेवते व त्यांना जाऊन टाकते व आता धैर्यवरची मुजुमदार फॅमिलीवरती ती जोडे मारत सर्वांची नजर उतरवते. धैर्य सावीला म्हणतो, हा सगळा तमाशा बंद कर. आणि आता त्यामुळे इराही मध्ये पडते व बोलते, तुला तुझी लायकी दाखवली होती ना, तुला या घरातून बाहेर हकलून दिलं होतं. तर आता इरा लगेचच सावीचा हात धरून तिला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच सावी स्वतःला सावरून इरालाच बाहेर ढकलून देते. आणि पुन्हा सावीचं हे रूप पाहून मुजुमदार फॅमिली चकित होते. तर आता सावी इराला म्हणते, तुझी हीच जागा आहे, तुझी हीच लायकी आहे.
तेवढ्यात दयामामा ताईला बोलतो की ताई बघ ना, मुजुमदारांच्या घरामध्ये माझ्या मुलीला असं वागवलं जाईल असा मी विचारही केला नव्हता. तर आता धैर्य खूपच चिडतो व सावीला इथून ढकलण्याचा प्रयत्न करतो, निघून जा म्हणतो इथून. आता सावी पुढे काय करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.